नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली आहे 7115 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1220 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 3035 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1410 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली आहे 785 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण 1300 रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 3144 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1100 रुपये, सर्वसाधारण 700 रुपये.